नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. सोयाबीन व कापूस पीक उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात आलेले आहे, परंतु हे अनुदान आपल्या खात्यामध्ये आले की नाही हे कसे चेक करायचे आपण हे पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला सोयाबीन व कापूस अनुदानाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जावं लागेल. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही ती पाहू शकता. त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला दिसेल समोर की सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य आणि तांत्रिक सहाय्यासाठी त्यांनी हेल्पलाईन क्रमांकसुद्धा दिलेला आहे. तर त्यामध्ये दोन ऑप्शन आहेत. तुमच्या उजव्या साईडला दिसेल लॉग इन आणि त्याच्या खाली एक लाल बॉक्समध्ये जो ऑप्शन आहे तर त्यावरती क्लिक करायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला स्टेटस समजणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे तुमचा जो काही आधार क्रमांक आहे तो टाकायचा आहे. खाली कॅपचाचा ऑप्शन दिलेला आहे, तर जो काही बॉक्समध्ये कॅपचा दिसणार आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी ह्या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. खाली गेट आधार ओ टी पी हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर अपडेट असणार आहे त्यावरती ओ टी पी पाठवलेला आहे असा मेसेज तुमच्या स्क्रीनवरती पॉपअप होणार आहे. जो ओ टी पी आलेला असणार आहे तो ओ टी पी इथे एंटर करायचा आहे आणि खाली गेट डेटा असा ऑप्शन दिसणार आहे, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला डेटा पाहायला मिळणार आहे. यामध्ये पर्सनल डिटेल्स, त्यानंतर ई पीक पाहणी डिटेल्स, फार्मर नेम, जसं आधार कार्डवरती नाव असणार आहे ते नाव, Aadhaar link mobile number, date of birth, gender, त्यानंतर application I D, Aadhaar number, त्यानंतर जी काही अमाऊंट तुम्हाला मिळालेली आहे तर ती अमाऊंट, हे असं पूर्ण डिटेल्स यामध्ये दिसणार आहे. ॲप्लिकेशन I डीसोबतच सर्वे नंबर, त्यानंतर कल्टिवेटेड एरिया किती होता कापूस आणि सोयाबीनसाठी, किती एकरमध्ये कापूस आणि सोयाबीन होतं ते दिसणार आहे. त्यानंतर टोटल किती एरिया होता, त्यानंतर व्हॅडी व्हॅलिड किती एरिया कल्टिवेटेड होता आणि त्याच्या अगेन्स्ट किती अमाऊंट तुम्हाला मिळालेली आहे आणि तुमचा आधार नंबर, हे महत्त्वाचं यामध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला समजणार आहे की तुम्हाला किती अनुदान मिळालेलं आहे.
त्यानंतर ई के वाय सी स्टेटससुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. म्हणजे हे जे तुमचं ई के वाय सी स्टेटस आहे ते झालेलं आहे की नाही, म्हणजे ते कोणी सबमिट केलेलं आहे, त्यानंतर कोणत्या तारखेला तुम्ही ई के वाय सी केलेलं आहे आणि कोणामार्फत केलेलं आहे, तर ही सुद्धा माहिती या ई के वाय सी स्टेटसमध्ये पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे. खूप सोपी प्रोसेस आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं देखील चेक करू शकता किंवा लॅपटॉप पी सीवरनं सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे पाहिल्यावरती तुम्हाला समजणार आहे. आणि जर तुम्ही गेट डेटावरती क्लिक केलं आणि तुम्हाला अशी कोणतीही माहिती पाहायला नाही मिळाली तर तुमच्यासमोर एक मेसेज पॉपअप होणार आहे. तो अशा प्रकारचा असणार आहे, Aadhaar data is not fetched by agriculture officer. म्हणजे ॲग्रिकल्चर ऑफिसरने तो डेटा काही भरलेला नाही आहे. तर तुम्ही ॲग्रिकल्चर ऑफिसरकडे सुद्धा जाऊन त्याविषयी चौकशी करू शकता. अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या ऑनलाईन चेक करू शकता अनुदान मिळालेलं आहे की नाही, किती अमाऊंट मिळालेली आहे. तर अशा प्रकारे चेक करायचं आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.